मिरज इथं गुरुपौर्णिमा उत्सव भावपूर्ण उत्साहात पार. अधिकाधिक वेळ राष्ट्र, धर्म यांचं कार्य करण्याचा निर्धार करा, संतोष देसाई. भारतावर अंतर्गत आणि बाह्य शत्रूंकडून जी आक्रमणं होत आहेत ती केवळ विस्तारवादासाठी नाही, तर हिंदू धर्माला संपवण्यासाठी होत आहेत. पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी देश विचारून नाही तर धर्म विचारून गोळ्या झाडल्या. आपण सुद्धा युद्धाच्या सावटाखाली आहोत. प्राचीन काळापासून प्रत्येक वेळी धर्माच्या आणि न्यायाच्या बाजूने लढणाऱ्यांपेक्षा अधर्मीयांची संख्या आणि शस्त्रबळ दोन्ही अधिक होते. पण अंतिम विजय हा धर्माचा झाला, कारण भगवंतांचा आशीर्वाद धर्माच्या बाजूने लढणाऱ्यांसाठी होता. आजही परम कल्याणकारी गुरुतत्व सनातन धर्माच्या रक्षणासाठी तसेच भारताच्या उत्कर्षासाठी कार्यरत आहे. आपले कर्तव्य हे आहे की एक व्यक्ती म्हणून केवळ परिवारापुरता विचार न करता राष्ट्र आणि धर्मकार्यामध्ये स्वतःला झोकून देणं आवश्यक आहे, असं आवाहन हिंदू जनजागृती समितीचे संतोष देसाई यांनी केले. ते राष्ट्र आणि धर्म यांच्या रक्षणासाठी साधना आणि युद्धकाळातील कर्तव्य या विषयावर गुरुवार दहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी सनातन संस्थेच्या वतीनं मिरज येथील गुरुपौर्णिमा आळतेकर हॉल, ब्राह्मणपुरी इथं गुरुपौर्णिमा महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी ते बोलत होते. या गुरुपौर्णिमा महोत्सवासाठी सहाशे जणांची उपस्थिती होती. यंदा हा महोत्सव मराठी, हिंदी, गुजराती, तामिळ, तेलुगू, मल्याळम, बंगाली आदी भाषांमध्ये देशभरात सत्याहत्तर ठिकाणी पार पडला. या महोत्सवात प्रारंभी श्री व्यास पूजन आणि परमपूज्य भक्तराज महाराज यांचं प्रतिमा पूजन, गुरुपूजन करण्यात आले. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांनी दिलेल्या संदेशाचं वाचन करण्यात आले. त्यानंतर रा- सनातन राष्ट्र शंखनाद सोहळ्याचा प्रेरणादायी व्हिडिओ प्रक्षेपण झाल्यावर रामराज्य स्थापनेसाठी संकल्प आणि सामूहिक नामजप यज्ञ करण्यात आला. हिंदूंच्या एकजुटीसाठी सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे, अधिवक्ता समीर पटवर्धन. जेव्हा सनातन संस्थेच्या साधकांना विविध खटल्यांमध्ये गोवण्यात आले तेव्हा मी समीर गायकवाड यांचं वकीलपत्र घेतले. सनातनांच्या निष्पाप साधकांना सोडवण्याच्या उद्देशानं मी हा खटला चालवत आहे. कोल्हापूर इथं समीर गायकवाड आणि डॉक्टर वीरेंद्र तावडे यांच्या खटल्याचा पाठपुरावा करण्यासाठी जात असताना मला न्यायालयात तथाकथित साम्यवादी, कम्युनिस्ट आणि पुरोगामी यांनी झुंडशाही करून विरोध करण्याचा प्रयत्न केला. हिंदू तत्वनिष्ठ संघटना आणि काही कार्यकर्त्यांनी मदत केल्यामुळं मी या खटल्यात उभा राहू शकलो. तसेच अनेक वेळा युक्तिवाद करून समीर गायकवाड याला जामीन मिळवून देण्यात यश आले. ही गुरुकृपा मला सनातन संस्थेच्या कृपेनं अनुभवता आली. त्यामुळे मी आपणा सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण जिथं जात असाल, त्यांना भेटत असाल, त्यांचे या संदर्भात प्रबोधन करून एकता, हिंदुता धर्मचरण आणि धर्मशिक्षण यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावा असं आवाहन या निमित्तानं करतो, असं आवाहन अधिवक्ता समीर पटवर्धन यांनी याप्रसंगी केले. बावची वाळवा येथील संजीवनी आणि सिटी रुग्णालयात उपचार करणारे डॉक्टर प्रवीण कोळी यांनीही गेल्या सव्वीस वर्ष सनातन संस्थेच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यात झालेल्या प्रवासाचं वर्णन केले. उपचार करताना मला साधनेचा कसा लाभ झाला हे त्यांनी सांगितले. उपस्थित मान्यवर सुमनताई खाडे, इरावती पटवर्धन, अधिवक्ता वासुदेव ठाणेदार, अधिवक्ता सी जी कुलकर्णी, चंद्रशेखर कोडोलीकर, अंजली केळकर, पंडित तात्या कराडे, दिगंबर कोरे, उद्योजक प्रतीक कुकडे हे मान्यवर उपस्थित होते. ऑनलाईन गुरुपौर्णिमा महोत्सव. देशविदेशातील भाविकांना गुरुपौर्णिमेचा लाभ मिळवण्यासाठी सनातन संस्थेच्या वतीनं मराठी, हिंदी, गुजराती, तामिळ व मल्याळम भाषांमध्ये ऑनलाईन गुरुपौर्णिमा महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला.